कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर अग्रणी करण्यात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार. गुजरातमध्ये बनासकांठा जिल्ह्यात फटाक्याच्या कारखान्यात झालेल्या दुर्घटनेत 17 जणांचा मृत्यू. केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि म्यानमारमधल्या भूकंप बळींची संख्या 2700वर. देशाच्या सर्व नागरिकांचा रिझर्व्ह बँकेवरचा दृढ विश्वास ही मौलिक ठेव आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या स्थापना दिन सोहळ्याच्या समारोप कार्यक्रमात त्या MUMBAI त बोलत होत्या. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
डिजिटल व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यात आरबीआयनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं त्या म्हणाल्या.
The RBI has played a key role in making India a global leader in digital payments by continuously modernizing the country's payment instrument infrastructure. It has ensured that digital transactions are not only seamless and efficient, but also secure.
प्रचंड गरिबीपासून ते जगातल्या महत्त्वाच्या अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवणाऱ्या भारताचा संपूर्ण प्रवास रिझर्व्ह बँकेनं बघितला आहे. फसवणुकीच्या वाढत्या घटना, सायबर धोके यांचा सामना रिझर्व्ह बँक तत्परतेनं करत असल्याचंही राष्ट्रपतींनी नमूद केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्तीनिमित्त विशेष मायस्टॅम्पचं अनावरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यावेळी झालं. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं आगामी दशक अतिशय महत्त्वाचं असून आर्थिक समावेशन, ग्राहक सुरक्षा आणि आर्थिक प्रगतीसाठी भारतीय रिझर्व्ह बँक वचनबद्ध आहे, अशी ग्वाही गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी स्वागतपर संबोधनात दिली. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
MAHARASHTRAत नागरिकांना सुलभ परिवहन सेवा मिळवण्यासाठी बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातल्या किमान 1 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये आता बाईक टॅक्सी धावणार असून याबाबतच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. रस्त्यावरची वाहन संख्या कमी होण्यासाठी खासगी दुचाकी वाहनांसाठी बाईक पुलिंगच्या पर्यायाला सुद्धा शासनानं मान्यता दिली आहे. बाईक टॅक्सीच्या प्रवासी भाड्याचे दर संबंधित प्रादेशिक परिवहन प्राधिकरण निश्चित करेल. कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी शासकीय कारभारात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या प्रभावी उपयोगासाठी राज्य शासन आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यात आज सामंजस्य करार झाला. या भागीदारी अंतर्गत MUMBAIत भूगोल विश्लेषण केंद्र, पुण्यात न्यायपूरक विज्ञान संशोधन आणि AI, तर नागपूर मार्वेल केंद्र अशी 3 AI उत्कृष्टता केंद्र राज्यात स्थापन केली जातील. शासनाच्या सेवा अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि नागरिक हितैषी बनवण्यासाठी मायक्रोसॉफ्ट कॉपिलॉट तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं शासनाच्या विविध कार्यप्रणालींमध्ये लक्षणीय सुधारणा केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यावेळी उपस्थित होते. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू उद्या सभागृहात हे विधेयक मांडतील. विधेयकावर 8 तासांची चर्चा घेण्यात येणार असल्याचं त्यांनी संसद भवन परिसरात प्रसारमाध्यमांना सांगितलं. सभागृहाला आवश्यक वाटल्यास चर्चेचा कालावधी वाढवण्यात येईल असं ते म्हणाले. विधेयकाबाबत कोणत्याही प्रश्नांची उत्तरं द्यायची सरकारची तयारी आहे असं सांगत ते म्हणाले की विरोधी पक्षांना अनुनयाचं धोरण राबवायचं असल्यानं ते या विधेयकाला विरोध करत आहेत. गेल्या आर्थिक वर्षात संरक्षण क्षेत्रातली निर्यात 12% वाढून विक्रमी 23,600 कोटी रुपयांच्या पलीकडे गेली. त्यात संरक्षण क्षेत्रातल्या सरकारी कंपन्यांचा वाटा सुमारे 43% म्हणजेच 8,389 कोटी रुपये होता. 2029पर्यंत देशातून होणारी संरक्षण क्षेत्रातली निर्यात 50,000 कोटींचा आकडा पार करेल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज व्यक्त केला. देशातल्या कोळसा क्षेत्रानं काल संपलेल्या आर्थिक वर्षात 100 कोटी टन उत्पादनाचा टप्पा पार केला. कोळसा मंत्रालयानं आज याबाबतची आकडेवारी जाहीर केली. गेल्या आर्थिक वर्षात 104 कोटी 70 लाख टनापेक्षा जास्त कोळसा उत्पादन झालं. आधीच्या वर्षापेक्षा ही वाढ 4.99% इतकी आहे. देशातलं मत्स्य उत्पादन 10 वर्षापूर्वी 95 लाख मेट्रिक टन होतं, ते वाढून आता 184 लाख मेट्रिक टन झालं असून आज जागतिक स्तरावर मत्स्योत्पादनात भारत दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं केंद्रीय मत्स्योत्पादन मंत्री राजीव सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज लोकसभेत बोलत होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गुजरातमध्ये बनासकांठा जिल्ह्यात डीसा इथं आज एका फटाक्याच्या कारखान्यात आग लागून 17 जणांचा मृत्यू झाला. या कारखान्यात आधी फटाक्यांचा स्फोट झाला, त्यामुळे इमारतीचा काही भाग कोसळला आणि अनेक कामगार ढिगाऱ्याखाली अडकले. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण आणलं असलं तरी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे आणि मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. भारत आणि चिली यांच्यात व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी एक सर्वंकष आर्थिक भागीदारी करार करण्याच्या दृष्टीनं चर्चा सुरू करण्याबाबत दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली आहे. चिलीचे अध्यक्ष गॅब्रियल बोरिक फोंट यांच्या भारत भेटीबाबत बातमीदारांशी बोलताना परराष्ट्र मंत्रालयातले पूर्व विभागाचे सचिव पेरियासामी कुमारन यांनी ही माहिती दिली.
तिसरा भारत जपान संवाद आज जपानची राजधानी टोकियो इथं झाला. अंतराळ विज्ञान क्षेत्रात उभयपक्षी हिताच्या मुद्द्यावर यावेळी चर्चा झाली. बदलत्या काळानुसार देशातल्या गुन्ह्यांचा तपास लावण्यासाठी कायदे पुरेसे नसून त्याला तंत्रज्ञानाची जोड देण्याची गरज केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केली. नवी दिल्लीत सीबीआयमध्ये 21व्या DP Kohli स्मृती व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी त्यांनी सीबीआयच्या अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदकं वितरित केली. म्यानमारमधल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 2700वर पोहोचली आहे. मृतांची संख्या 3000च्या वर जाण्याची शक्यता असल्याचं म्यानमारचे लष्करी नेते मिन ऑंग हलैंग यांनी सांगितलं. 4,500पेक्षा जास्त नागरिक जखमी झाले असून 441 जण अजूनही बेपत्ता आहेत. मृतांमध्ये 50 विद्यार्थी आणि 2 शिक्षकांचा समावेश असल्याचं संयुक्त राष्ट्रांच्या मानवतावादी व्यवहार समन्वय कार्यालयानं म्हटलं आहे. म्यानमारमध्ये बचावकार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत भारतानं मदत पथक, वैद्यकीय पथक आणि इतर जीवनावश्यक वस्तू पाठवल्या आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भरमसाठ आयात शुल्क लादणार असल्याच्या शक्यतेनं नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सेन्सेक्स आज 1390 अंकांनी घसरून 76,024 अंकांवर बंद झाला. निफ्टी 354 अंकांची घट नोंदवून 23,166 अंकांवर स्थिरावला. वेव्ज अर्थात world audio visual and entertainment समिटचा एक भाग असलेल्या क्रिएट इन इंडियाच्या पहिल्या पर्वात 85 हजारांच्या नोंदणीचा टप्पा गाठला आहे. यात 1100 आंतरराष्ट्रीय स्पर्धकांचा समावेश आहे. विविध प्रकारच्या 32 प्रकारांसाठी घेण्यात आलेल्या फेऱ्यांमधून 750हून अधिक स्पर्धकांची निवड अंतिम फेरीसाठी करण्यात आली आहे. या परिषदेची अंतिम फेरी येत्या 1 ते 4 मे दरम्यान MUMBAI त होणार आहे. IPL cricket स्पर्धेत आज लखनौ इथं लखनौ सुपर जायंट्स आणि पंजाब किंग्स यांच्यात सामना सुरू आहे. पंजाबनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या 9 षटकात 3 बाद 61 धावा झाल्या होत्या. विमान उपकरणं हितसंबंध संरक्षण विधेयक 2025 आज राज्यसभेत मंजूर झालं. भारत हा जगातला तिसरा सर्वात मोठा देशांतर्गत नागरी विमान वाहतूक बाजार असलेला देश असल्याचं विधेयकावरल्या चर्चेला उत्तर देताना नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितलं. गेल्या 10 वर्षात विमान वाहतूक क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे, असं ते म्हणाले. मलेशियात आज गॅस पाईपलाईनला आग लागल्यानं 100 जण जखमी झाले. ही गॅस पाईपलाईन राजधानी क्वालालंपूर इथं असून पेट्रोनास या कंपनीची आहे. पाईपलाईनमधून गॅसची गळती झाल्यानं ही आग लागली. आग लागल्यामुळे होरपळलेल्या, श्वसनाला अडथळे निर्माण झालेल्या तसंच अन्य दुखापतींमुळे जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर अग्रणी करण्यात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय.
वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार. गुजरातमध्ये बनासकांठा जिल्ह्यात फटाक्याच्या कारखान्यात झालेल्या दुर्घटनेत 17 जणांचा मृत्यू, केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि म्यानमारमधल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 2700वर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.